श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे शिवपुराण वास्तू टिप्स या मराठी चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण पशुपती व्रत कसे नियम पाळावेत आणि काही काही चुका करत आहात याबद्दल आज आपण व्यवस्थितरित्या पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. मैत्रिणींनो, फक्त 5 सोमवारच असणाऱ्या पशुनाथांचं व्रत आपल्यापैकी बऱ्याच ताईंनी दादांनी केलं असेल. एक वेळ केलं असेल, 2 वेळ केलं असेल, 3 वेळा केलं असेल, पण मनोकामना इच्छा पूर्ण झाली नसेल तर असे वाटते की आपली केलेले व्रत हे इच्छापूर्तीचे नाही आहे. यासाठी हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे आणि सर्वांसाठी आहे. या काही छोट्या छोट्या चुका आहेत त्या तुमच्याकडून हे पशुनाथ व्रत करत असताना होत आहेत. अगदी कळत न कळत तुम्हाला वाटतं की मी अगदी सगळे व्यवस्थित केले, पण कुठेतरी आणि स्पेशली चूक आहे तुमची जी मनोकामना इच्छा का पूर्ण होत नाही. दिवा लावताना असो किंवा 6 दिवे लावताना असो, तर बघा जे आपण 6 दिवे लावतो ते करत असताना एक गोष्ट करणे गरजेचे आहे, तिथेच तुम्ही चुकत आहात म्हणून आपली जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होत नाही. आत्ता थांबा थांबा थांबा, एक दिवा घरी आणून लावायचा ते तर सगळ्यांनाच माहीत आहे, कारण तो रूलच तसा आहे. पण ते दिवे प्रज्वलित करताना आपल्याकडून चूक होत आहे. आपण भले तिथे 5 लावतो, एक येऊन घरी आणतो तरी लावतो, पण कुठेतरी चूक होत आहे. आणि त्याचबरोबर या पद्धतीने ज्या छोट्या छोट्या 5-6 गोष्टी आहेत त्या आपल्याला पालन करून जर पशुनाथाचं व्रत केलं तर अगदी एक पशुनाथाचं व्रत केलं तर तुमची इच्छा पूर्ण होते. आणि ज्या गोष्टी आहेत पशुपतीनाथाचं व्रत केलं त्या करत असताना आता बघा, मी ज्या मंदिरामध्ये जात होते तिथे माझ्यासोबत अजून बऱ्याचशा म्हणजेच अशा लेडीज आहेत की कोणी आगे कोणी पीछे, म्हणजेच एकानंतर एक. आणि तिथे बघितलं त्यात चुका बघितल्या, त्यांच्यावरून काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. ते असं म्हटलं जातं की एक वेळा आपण केलेलं व्रत 3 वेळा करावे, म्हणजे एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा तुम्हाला कोणीतरी सांगितलं आहे म्हणून तुम्ही एक वेळा पशुपतीनाथाचं व्रत केलं आणि ते सोडून दिलं तर असं नाही, एकदा केल्यानंतर ते 3 वेळा करावं असं म्हटलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला कोणीतरी सांगितले आहे की किंवा तुम्ही एखाद्याचा अनुभव बघितला किंवा एखाद्याचं तुम्ही ऐकलं की त्यांनी हे व्रत केलं आणि त्यांचं स्वतःचं घर झालं, त्यांना संतानप्राप्ती झाली, याचं असं झालं म्हणजेच की तुम्ही काय करता की कोणाचं तरी काम पूर्ण झालं आहे किंवा कोणीतरी तुम्हाला सांगितलं की तुमची मनोकामना पूर्ण होते, अगदी पाच सोमवार म्हणजे तुम्ही हे व्रत करा म्हणून तुम्ही हे व्रत करता, पण तुमचा विश्वास नसतो तुमचं अंतकरण, तुमचं डोकं कुठे की त्यांची इच्छा पूर्ण झाली, पण तुमचं हे आहे का मी माझ्या इच्छासाठी करते, भोलेनाथ ही माझी इच्छा पूर्ण करणारच आहे. तुमचं तुम्ही करता म्हणून तुम्ही दुसरे करता म्हणून तुम्ही करू नका. तुम्ही फक्त तुमचा विश्वास अंतकरणाने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. तुम्ही हे व्रत करता हे फक्त डोक्यामध्ये आणून न करता तुम्ही मनोभावे आणि भक्तिभावाने हे व्रत करायचे आहे. हे फक्त शरीराने न व्रत करता हे मनाने व्रत करायचे आहे. आपण देवाधिदेवाला अगदी मनापासून हे व्रत करण्यासाठी करत आहोत. भगवान भोलेनाथ हे देव महादेव शिवशंकर यांच्या या व्रत आणि माझी इच्छा 100% पूर्ण होणार आहे. तुम्ही त्यांना शरण गेलेले आहात का नाही, त्यामुळे अगोदर तुम्ही त्यांच्या सक्सेस स्टोरीज असतील, काही अनुभव असतील किंवा शिवमहापुराण कथा असेल. तुम्हाला माहीत आहे की प्रदीपजी मिश्रा हे यांच्या शिवपुराणातील खूप महत्त्वाच्या आणि प्रभावशाली पशुपती व्रताच्या कथा आणि उपवासाचे त्यांनी खूप छान वर्णन केलेले आहे. त्यांच्या त्या कथा ऐका. आपला विश्वास दृढ अगोदर करायचा आहे, त्यानंतर हे व्रत आहे ते आपल्याला करायला सुरुवात करायचे आहे. आता हे व्रत करत असताना पहिल्या सोमवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प हा सकाळी आपल्या घरची आपण जेव्हा देवपूजा वगैरे करतो तेव्हा घरी पण करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही सोमवारसाठी तर तिथेसुद्धा अगदी हातावर पाणी घेऊन म्हणजेच देवाधिदेव महादेवाच्या शिवशंकर भोलेनाथ यांच्या जी काही आहेत ते सांगायचं आहे आणि पाणी सोडायचं आहे. घरामध्ये संकल्प केला, मंदिरामध्ये गेल्यानंतर अगोदर फक्त हात जोडून मनापासून भोलेनाथाला आपली इच्छा, आपली मनोकामना सांगितली आणि त्यांच्यानंतर पुढची पूजा केली तरीही चालेल. आपण काय करतो, संकल्प केला की डायरेक्ट तिथे जातो, जे आहे ते पूजा करतो, परत येतो. मग त्या इच्छेचा मनोकामनेचा काहीच आपल्याला उपयोग होत नाही. काही जण काय करतात, मंदिरामध्ये जाऊन संकल्प करतात, घरी काहीच नाही. पण घरी करणं गरजेचे आहे. ती वास्तू आहे, ते आपले घर आहे, आपल्यासोबत आपलं घर आहे. आपल्या घरामध्ये वास्तुदेवता, आपली कुलदेवता, कुलस्वामिनी हे सगळे असतात. मग त्यांच्या साक्षीने आपल्या घरात आपल्याला आवर्जून आहे तो व्रताचे संकल्प करायचा आहे. याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे, जे आपण 5 सोमवारचं व्रत करतो त्यावेळेला एखाद्या सोमवारी जर चतुर्थी आली किंवा एकादशी आली किंवा अजून एखाद्या कुठला तुमचा उपवास आला तर तुम्हाला सोमवारचे जे आहे ते पूजा वगैरे सगळं करायचं आहे. पण तो जो सोमवार आहे तो तुम्हाला या 5 सोमवारमध्ये धरायचा नाही, म्हणजेच काउंट करायचा नाही. तुम्हाला फक्त हे पशुपतीचे 5 सोमवार करायचे आहेत. आपल्याला करताना तो सोमवार करायचा आहे, पूजाविधी सगळं करायचं आहे, पण काउंट करताना तो सोमवार धरायचा नाही.
बरेच जण काय करतात, एकादशी वगैरे आली तर तो सोमवार जो आहे तो काउंट करतात आणि 5 सोमवार करतात. इथे पण आपली एक चूक होते. त्यांच्यानंतर जी तुमची पुढची गोष्ट आहे म्हणजेच 5 सोमवारी समजा पहिल्या सोमवारी आपण उपवासाला सुरुवात केली आहे. पहिल्या सोमवारी जे ताट तुम्ही घेतलेले आहे तेच ताट म्हणजे त्या ताटामध्ये सामान वगैरे घेतो ना. आता ती मी तर ना छोटी परात केली होती, कारण माझ्याकडे ना 2 पराती आहेत. मग एक मी कणिक तिंबण्यासाठी वगैरे घरात वापरते आणि अशीच एक ठेवलेली मग ती स्पेशल मी पूजेसाठी वापरते. जी तीच परात आहे ती पाचही सोमवारी आपल्याला वापरायची आहे. असं नाही की या सोमवारी एक वापरा, दुसऱ्या सोमवारी दुसरं वापरा, तिसऱ्या सोमवारी तिसरं वापरा, असं करायचं नाही. एक ते एकच आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर पहिल्या सोमवारी जर तुम्ही पाचही सोमवारची शिऱ्याचाच नैवेद्य करायचा आहे. पहिल्या सोमवारी तुम्हाला चुरमा लाडू केला तर पाचही सोमवारी चुरमा लाडूच करायचा आहे. म्हणजे पहिल्या सोमवारी आपण जो नैवेद्य दाखवला तोच नैवेद्य पाचही सोमवारी आपल्याला दाखवायचा. आणि नैवेद्याचे जे आहेत ते 3 भाग करायचे आहेत. 3 भाग करून घ्यायचे. एखादं द्रोण असेल किंवा आपण पेपर काय करू शकतो, 3-4 वेळा घडी घालून चांगला फोल्ड करू शकतो, अगदी घट्ट बनवू शकतो आणि त्याच्यावरती ठेवू शकतो. इथे बघा, मी ना ज्या मंदिरामध्ये जाते तिथे बघितलं आहे की आता दोन भाग केलेले जातात, ते खालीच बऱ्याच वेळा काही बायका काय करतात, लिंगावरती किंवा लिंगाच्या खालीच फरशीवर ठेवतात. तर आपल्याला तसं नाही करायचं. म्हणजे बघा ना, हा नैवेद्य जो आपण 3 भाग घेऊन जातो ना, स्वतःचा जे आहे ते प्लेटमध्ये आणतात आणि डब्यामध्ये आणतात आणि त्या 2 नैवेद्याचे भाग आहेत ते खाली शिवलिंगापाशी जमिनीवर ठेवले जातात. तर तुम्हाला असं न करता तुम्हाला देव पावेल कसा, तुम्हाला देवाला जे देताय ते तुम्ही तिथे जमिनीवरच ठेवताय. म्हणजे किती मी अगोदर पूजा करताना हा जो नैवेद्य आहे ना तो उचलायचा एका साईडला त्या मावशीकडून किंवा एखादी व्यक्ती असेल तर तिथे ठेवलेले नैवेद्य आपल्याला त्या कागदावरती ठेवायचे आहेत आणि नंतर आपले जे नेलेले नैवेद्य आहेत ते 2 भाग कागदावरती ठेवून तिन्ही भाग तिथेच ठेवायचे, त्यातले 2 भाग लिंगापाशी ठेवायचे आणि दुसरा आपला आहे तो सेपरेट प्लेटमध्ये आणायचा आहे. तर असं न करता काही जण काय करतात, तो सगळा फरशीवरच ठेवला जातो, म्हणजेच शिवलिंगाच्या खालच्या साईडला जी फरशीची जागा असते तिथे ठेवला जातो. असं आपल्याला करायचं नाही. ही एक खूप महत्त्वाची चूक आहे. ही अशी चूक न करता आपल्याला मनापासून आणि श्रद्धेने देवाधिदेव महादेवाचे व्रत करायचे आहे. आणखी एक म्हणजे पूजा केलेलं काय ते दूध तसंच गळत असलेलं जे अगरबत्ती आहे ती अगदी शिवलिंगाच्या तिथेच, म्हणजेच अगरबत्तीची उदी आहे ती शिवलिंगावरती पडते किंवा सगळं घाण अगदी झालेली अस्ताव्यस्त शिवलिंगाच्या तिथे आजूबाजूला तर असतं. असं नाही आहे, आपण करतो ना ते अगदी व्यवस्थित करावं. गेल्यानंतर शिवलिंगाच्या जेव्हा तुम्ही अभिषेक करता ते तेव्हा तिथे दूध वाहत जातं, पाणी वाहत जातं. पशुपती व्रत करताना म्हणजे मी जेव्हा सोमवारी पाणी वगैरे अर्पण करायला जाते तर मी अगोदर तेथील स्वच्छ करून बेल वगैरे पायाखाली जे येतात ते मी स्वच्छ झाडून काढते आणि त्यानंतर जे आपली पूजा आहे सुरू करते. ह्या सगळ्या गोष्टी करते. शिवलिंगावर वाहिलेल्या त्या दुधाचं आणि पाण्याचंही तेवढंच महत्त्व आहे. दुसऱ्याने टाकले म्हणून आपण त्याच्यावर पाय द्यायचे, त्याला ओलांडून जायचे असे नाही करायचे. ते सगळे स्वच्छ करा. दुसऱ्याने ठेवलेले मग मी का स्वच्छ करू? ते आपल्याला सगळं स्वच्छ करायचं आहे आणि मग आपल्याला आपली पूजा करायची आहे. ही चूक बराच वेळा आला करण्यात येते. अशी चूक केलीस तर तुम्हाला देव कसा पावेल किंवा तुमची इच्छा किंवा मनोकामना कशी पूर्ण करेल? तुम्ही देवाला मोकळ्या हाताने देऊ शकत नाही तर देव तुम्हाला कसा मोकळ्या हाताने देणार? आणि पुढची एक गोष्ट म्हणजे सकाळी जेव्हा आपण तिथे पूजा करायला जातो, पशुनाथ व्रतामध्ये सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा जायचं असतं. सकाळी जाताना सगळेजण काय करतात तर दूध, पाणी वगैरे पंचअमृत या सगळ्या गोष्टी घेतात आणि प्रसाद घेत नाहीत, फक्त संध्याकाळी घेतात. सकाळी जाताना आपल्याला एक फळ असेल, साखर असेल किंवा खडीसाखर असेल तर हे थोडे तरी प्रसाद आपल्याला घ्यायचा आहे. आणि सकाळची पूजा झाल्यावर खडीसाखर, फळ दाखवायचं आहे आणि रात्री जो आहे तो चुरमा किंवा गोड शिरा याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जर सकाळी जाताना काड्याची डब्बी विसरल्या किंवा अगरबत्ती विसरली, तुमच्याकडे बेल नाही आहे, फूल नाही आहे, तिथे गेलं तर तुम्ही कोणाला तरी मागितले, प्रत्येकाला मागितलेच, त्याचे जे पुण्यफळ आहे म्हणजे समजा तुमच्याकडे बेल पण नाही आहे, तुमच्या शेजारी एक स्त्री आहे, तिच्याकडे भरपूर बेल पाने आहेत, मग तुम्ही काय करणार? अहो मला एक बेल द्या ना. तर असं करायचं नाही आहे. जे शेजारच्या ताईने तुम्हाला बेलाचं पान दिलेलं आहे, शेजारच्या ताईलाच ते पुण्य मिळणार, तुम्हाला नाही. कारण त्यांच्याकडून तुम्ही जे घेतलेले आहे, तुमच्याकडे जे साहित्य आहे त्याच्यातूनच तुम्हाला पशुपतीनाथाचं व्रत करायचं आहे. तसेच तुमच्याकडे काड्याची पेटी नाही आहे आणि दुसऱ्याकडून ती काड्याची पेटी घेतली आहे आणि दीप प्रज्वलित केला तर ते पुण्य तुम्हाला न मिळता ज्यांनी तुम्हाला काड्याची पेटी दिली ते त्यांना पुण्य मिळणार आहे. त्यामुळे तुमचे साहित्य तुम्हाला आठवणीने आदल्या दिवशीच तुमच्या ताटात भरून ठेवायचं आहे आणि जे आपल्या आहे तेच आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. यामध्ये जी आपली भोळी भाळी मनोकामना आहे ती पूर्ण होणारच. आता मेन म्हणजे दिव्याची हे तर आहेच की 5 तिथे लावायचे, म्हणजे मंदिरात शिवलिंगापाशी लावायचं आणि एक येऊन आपल्या घरात दारात लावायचं आहे. पण जेव्हा आपण तिथे दिवा पूजा केली ते 5 दिवे आहेत तिथे लावायचे. सरळ हे 6 जे दिवे आहेत आपल्याला ठेवायचे आहेत. आणि दीप जेव्हा आपण प्रज्वलित करतो, तुम्ही कणकीचे न्या किंवा पंतीचे न्या, कणकीचे दिवे नेत होत, मी तर कणकीचेच दिवे नेत होते. आपण जेव्हा हे दिवे तिथे प्रज्वलित करतो त्यावेळी आपल्याला नाव बोलायचं आहे आणि आपली मनोकामना बोलत बोलत, म्हणजेच नाव बोलायचं म्हणजे काय, आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि आपली मनोकामना बोलत बोलत पहिला दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर परत आपलं नाव घ्यायचं आहे आणि तुमचं गोत्र तुम्हाला माहीत असेल तर बोलायचं आणि नंतर दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित करताना जी इच्छा आहे ती भगवान शिवाला म्हणजे देवादिदेव नाथाला बोलून दाखवायची आहे. इच्छा पूर्ण करायला सांगायचे. सेम तिसऱ्या दिवा प्रज्वलित करताना सेम तसंच करायचं आहे. तसंच चौथाही करताना सेम तसंच प्रज्वलित करायचं आहे आणि पाचवाही प्रज्वलित करताना सेम तसाच प्रज्वलित करायचा. आपण काय करतो, हां चला गेला, ही एकच काडी ओढली की पाचच्या पाच दिवे लावतो आणि पाणी अर्पण केलं, अभिषेक केला, नैवेद्य दाखवला, चला उचला ताट आणि चला घरी. हे असं नाही आहे करायचं आपल्याला. झालं माझं पाचही पशुपती व्रत मी पूर्ण केले असे म्हणतो. याच्याने पशुपती किंवा पशुनाथ नाथ यांचं व्रत पूर्ण होत नाही. आपण जे 5 दिवे लावतो ते दिवे लावताना भगवान शिवशंकरांना मनापासून प्रार्थना करायची आहे. मनोकामना जी आहे ती पूर्ण करण्याची इच्छा व्यक्त करायची आहे, तसेच ती देवाला बोलवून दाखवायची आहे, तसेच पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पूजा ही जी आहे ती आपल्याला तिथे शांत बसून भावनाने करायची आहे, सकाळी आणि संध्याकाळी ही. आणि जो सहावा दिवा आहे तो त्या पाचीच्या पाची दिव्याचे लाईनमध्ये, म्हणजे तुम्ही काय करता, 5 दिवे लावले आणि सहावा दिवा ताटात ठेवला. तुम्हाला असं करायचं नाही आहे. 6च्या 6 दिवे तिथे ठेवायचे आहेत आणि 5 दिवे प्रज्वलित करून सहावा दिवा नंतर आपल्याला ताटात ठेवायचा आहे. सहावा दिवा आहे तो ताटामध्ये ठेवताना सुद्धा आपल्याला देवादिदेव महादेवासमोर आपली मनोकामना बोलायची आहे. दिव्यामध्ये तुपाचे दिवे लावायचे आहेत. घरी येताना तुम्हाला डायरेक्ट घरीच यायचे आहे, आजूबाजूला किंवा शेजारी जाऊन बसायचे नाही. आपण पशुपती व्रत केलं आहे म्हटल्यानंतर आधी आपल्याला मंदिरात गेल्यानंतर पूजा वगैरे आटपल्यानंतर ते झाल्यानंतर डायरेक्ट आपल्याला घरीच यायचं आहे. कुठेही न थांबता मला हे वस्तू खरेदी करायची, मला हे आणायचं, हे असं आपल्याला करायचं नाही. मंदिरातून आलात की तुम्हाला सकारात्मकता खूप जाणवेल. जेव्हा आपण घरात येतो तेव्हा तिथे आपण एक दिवा लावतो. घरात प्रवेश करत असताना उंबरठ्याच्या बाहेर उजव्या बाजूला म्हणजेच उजव्या साईडला तो दिवा लावायचा आहे. तिथे सुद्धा दिवा लावत असताना आपल्याला आपल्या मनातील मनोकामना देवाधिदेव महादेवाला बोलून दाखवायची आहे, नमस्कार करायचा आहे. आपण सकाळी जेव्हा गेल्यानंतर जल अर्पण करतो तेव्हा जल संपूर्ण न अर्पण करता त्याच भांड्यामध्ये म्हणजेच तांब्याच्या तांब्यामध्ये ते माघारी आणायचे आहे थोडंसं, आणि त्याच पाण्यात संध्याकाळी पुन्हा थोडंसं जल नेऊन ते आपल्याला देवाधिदेव महादेवाला अभिषेक घालण्या अगोदर ते अर्पण करायचे आहे. ही अशी पूजा विधी पशुपती व्रताची आहे. अशा चुका न करता आपल्याला मनापासून पशुपती व्रत करायचे आहे. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद.